मस्त झणझणीत तिखट कोल्हापुरी वडा खायला तुम्हाला पण आवडेल ना, आणि सोबतच कट कसं वाटेल? तर नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली, कागिनकर किचन फूडमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी काल केला होता कटवडा. कटाची आमटी असते आणि वडा असतो. आता कटाची आमटी आपण पुरणपोळी करतो तशी नाही, चला तर बघूया, सांगते. तर काय करायचं, कढई घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये धने टाकायचं, एक दोन चमचे. दोन चमचे धने टाकल्यानंतर दोन कांदे मोठे मोठे चिरलेले थोडे परतवून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आणि दोन ते तीन चमचे पांढरं तीळ टाकायचं. त्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं मस्त. हे थोडंसं आपला कांदा ब्राऊन झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. मी एक टोमॅटो घेतला इथं. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीरची देठं आणि सुकं खोबरं टाकायचं एक अर्धी वाटी. छान परतवून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही, तेलातच छान परतवून घ्यायचं, शिजेपर्यंत कच्चापणा गेला पाहिजे. त्यानंतर हे मिश्रण पूर्ण गार करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना बारीक असं वाटून घ्यायचं. तर बारीक असं छान वाटून झालं की परत आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, तर मोहरी, जिरे, कढीपत्ता तेलात छान तडतडला की त्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेले हे पेस्ट टाकायचे. आता ही तेलात छान शिजवून घ्यायचे. आपल्याला पाच ते सात मिनटं लागतात, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाल्याने छान तेल सोडलं की त्यामध्ये मग चवीपुरतं मीठ, मग आपला कांदा लसूण मसाला, त्यानंतर हळद आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. हा गरम मसाला मी घरातच बनवला आहे, ह्याची टेस्ट खूप छान झाली यावेळेला. तर छान मसाला टाकून एकजीव करायचं. मग हा मसाला टाकल्यानंतर परत एक एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आणि मग गरम पाणी ओतायचं. गरम पाणी ओतल्यामुळे ना तवंग लवकर येतो आणि जी प्रोसेस आहे ना ती थांबत नाही. बघू शकताय तुम्ही कलर खूप छान आला आहे. चव म्हणाल तर चव तरी एक नंबर, विषय हार्ड. तर माझ्या मिस्टरांनी मला दहापैकी शंभर मार्क दिले होते. यावरूनच विचार करू शकता की एक नंबरचा कटवडा झाला होता. हे सांबार जे दिसते ना अप्रतिम झालं होतं. तर नंतर काय करायचं, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आणि वरतून कोथिंबीर टाकून ना एक उकळी काढायचा. तर छान आंबट गोड असा आपला कट तयार झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, वडा करण्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजी लागणार आहे. तर एक पॅन घ्यायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मी इथं कांदा, लसूण आणि अद्रक ह्याची पेस्ट करून घेतली. थोडंसं बारीक नाही, मोठं मोठं वाटून घेतले. ते त्यामध्ये पॅनमध्ये टाकून ना वरतून हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, छान मिक्स करायचं आणि वरतून ना उकडलेले बटाटे टाकायचे. थोडंसं मॅशरने मॅश करून घ्यायचं, म्हणजे मसाला सगळीकडे होतो, खाताना आपल्याला एकसारखा लागतो. आता तुम्हाला पण कटवडा आवडत असेल आणि बनवायचं थोडं किचकट वाटत असेल तर ही साधी सिंपल रेसिपी फॉलो करा. आणि ही आपली कोल्हापूरची रेसिपी आहे बरं का. मला मी हा जेव्हा कटवडा खाल्ला ना, मला कोल्हापुरात खाल्लेलं ते हॉटेल आठवलं बरं का.
तर खूप छान झाला होता. वरतून कोथिंबीर टाकायची आणि छान परत एकदा मिक्स करायचं आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं. आता मी इथं गॅस बंद केलं आणि थंड व्हायला ठेवलं. आता हे थंड झाल्यानंतर हवे त्या शेपमध्ये तुम्ही बटाटा वड्याचा शेप देऊ शकता. तर आपण इथे बेसनची जी स्लरी करतो ना ती थोडीशी थिक ठेवायचं, म्हणजे आपले बटाटे वडे कुसकुशीत होतात. तर तेलामध्ये सोडून छान दोन्ही बाजूने आलटूपलटून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात. जेव्हा मी बटाटेवडे तळत होते ना तेव्हाच इतका छान घमघमाट सुटला होता ना घरभर, की त्यातलं जे सारण आहे म्हणजे बटाट्याचं जे आपण करतो त्यावर सगळा वडा तो अवलंबून असतो कसा बनला आहे टेस्टला. तर छान बघू शकताय तुम्ही, जो क्रिस्पनेस दिसतोय ना तुम्हाला दिसत असेल. तर आपण आता थाळी छान रेडी करू. तर बटाटा वडा ठेवायचं आणि वरतून सांबार ओतायचं. तुम्हाला जे काही सलाड लागतो ते ठेवायचं, दही ठेवायचं, लिंबू ठेवायचं, वरतून फरसाण घालायचं आणि कांदा थोडासा टाकून मस्त अशी कोथिंबीर डेकोरेट करायचं. दिसतंय की नाही? तोंडाला पाणी सुटलं असेलच ना? बघ या मग खायला आणि सबस्क्राईब करा तेवढं. आणि काय चुकलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.